मला वाटतं संवेदना गमावलेले लोक आहेत ते. त्यांचे नेते Uddhav Thackeray लोकांच्या बांधावर चालले आहेत, 50 रुपये मिळवून देऊ, अमुक देऊ. म्हणजे स्वतः सत्तेत असताना त्यांना शेतकऱ्यांना विसर पडला, 5 रुपये दिले नाही शेतकऱ्यांना, आणि आता शेतकऱ्यांचा पुळका आला सगळ्यांना. मला वाटतं आम्ही काही करू शकलो नाही याची बहुतेक शल्य Sanjay राऊतांना असलं पाहिजे. लातूरच्या भूकंपाची तुलना ह्या नैसर्गिक आपत्ती होऊ शकते का? असं आहे की तुम्ही त्यावेळी काय केलं आहे त्यावेळी तिची आवश्यकता होती. आता राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी हे सक्षम आहेत. यापूर्वी अशा आपण आसमानी संकटाला सामोरे गेलो आहे, त्यावेळी सरकारने शेतकऱ्यामागे उभं राहायची भूमिका घेतली. आता येऊ ना, 10 वर्ष केंद्रीय मंत्री असताना आम्ही शेतकऱ्याकरता काही करू शकलो नाही, म्हणून तुम्हाला लातूरची आणि बॉम्बस्फोटची त्यांना मदत घ्यावी लागते. 10 वर्ष केंद्रात कृषी मंत्री असताना आमच्या राज्याने शेतकऱ्यांना तुम्ही काय दिले याचा एकदा रेखाजोखा मांडा पवारसाहेबांनी.